नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 मे 2025 रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा. महाराष्ट्रामधील विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक आणि दरामध्ये काय बदल झाले आहे याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर मित्रांनो, आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा शेगावमध्ये एकूण आवक आली आहे 146 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 4200, जास्तीत जास्त दर भेटला 4250, तर सर्वाधिक सर्वसाधारण दर राहिला 4225 रुपये. पुढील बाजार समिती आहे भिवापूर. भिवापूरमध्ये एकूण आवक आली 270 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 3600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 4200 रुपये, सर्वसाधारण दर राहिला 3900 रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी. देवणीमध्ये एकूण आवक आली आहे 22 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 4140 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 4240, तर सर्वसाधारण दर राहिला 4190 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. अकोल्यात एकूण आवक आली आहे 1821 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटलाय 3870 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटलाय 4310, तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला 4190. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अमरावती एकूण आवक आली 1764 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटलाय 4050 रुपये, जास्तीत जास्त भाव भेटलाय 4251, तर सर्वसाधारण भाव राहिला 4150 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणगाव घाटमध्ये एकूण आवक आली 721 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला 2700 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटलाय 4320 रुपये, सर्वसाधारण बाजारभाव राहिला 3600 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. जालनात एकूण आवक आली 660 क्विंटल. कमीत कमी भाव भेटलाय 3500 रुपये, जास्तीत जास्त भाव भेटलाय 4500 रुपये, सर्वसाधारण भाव राहिलाय 4150 रुपये. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. मूर्तिजापूरमध्ये एकूण आवक आली 600 क्विंटल. कमीत कमी भाव भेटलाय 3780, जास्तीत जास्त भाव भेटलाय 4360, तर सर्वसाधारण भाव भेटलाय 4070. पुढील बाजार समिती आहे उमरेड. उमरेडमध्ये एकूण आवक आली 486 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला 3800 रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला 4300 रुपये, सर्वसाधारण भाव राहिला 4150 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक आली 297 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला आहे 3800 रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला 4172 रुपये, सर्वसाधारण भाव राहिला 4079 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर. मलकापूरमध्ये एकूण आवक आली 260 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला 3000 रुपये, सर्वाधिक बाजारभाव भेटला 4225, सर्वसाधारण भाव राहिला 3750.
पुढील बाजार समिती अंबेजोगाई. अंबेजोगाईमध्ये एकूण आवक आली 220 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 4155 रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला 4321 रुपये, सर्वसाधारण भाव राहिला 4280 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. कोपरगावमध्ये एकूण आवक आली 100 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 3800 रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला 4326 रुपये, सर्वसाधारण भाव राहिला 4290. पुढील बाजार समिती आर्वी. आर्वीमध्ये एकूण आवक आली 100 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 3500 रुपये, सर्वाधिक बाजारभाव भेटला 4140 रुपये, सर्वसाधारण भाव राहिला 3900 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. सोलापूरमध्ये एकूण आवक आली 91 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 3905, सर्वाधिक बाजारभाव भेटला 4315, सर्वसाधारण भाव राहिला 4240 रुपये. पुढील आणि शेवटची बाजार समिती सिंदखेड राजामध्ये एकूण आवक आली 89 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 3700, सर्वाधिक बाजारभाव भेटला 4200 रुपये, सर्वसाधारण भाव राहिला 4400. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर मित्र शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशा दैनंदिन बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ पाहतात ते सुद्धा या कमेंट बॉक्समध्ये टाका. चला तर पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.